श्री जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवन चरित्राचा आढावा घेत असताना काल आपण पाहिलं, जगद्गुरु तुकोबारायांच्या पत्नीचं जाणं झालं. तुकोबारायांचं सांत्वन करण्यासाठी आणि रखुमाईच्या दिवसासाठी सरे सगळे सोयरे घाटावर जमले. तुकोबारायांना पिंडदान केलं, शांतपणे आत्मचिंतनाला सुरुवात केली. सुटली एकदाची रुक्मिणी, किती वर्ष त्या दम्यानं गांजली होती, देवानं तिचं गाऱ्हाणं ऐकलं. पाठोपाठ संतूला बी नेलं देवानं. खर तर मधचा काळ संतूच्या जाण्याच्या अगोदरचा, रुक्मिणी गेल्यानंतर तुकोबाराय स्थित प्रज्ञा ऐकत होते. दुःख, शोक, आवेग सार संसारिकाचा उमाळा असतो. परमार्थामध्ये जो रममाण आहे त्याला माहिती असतो जो आलाय तो जाणार आहे. मरण प्रत्येकाला लिहिलेलं आहे. खर तर रेल्वेच्या पहिल्या स्टेशनवर आपण बसतो, दुसऱ्या स्टेशनवर पत्नी बसते, तिसऱ्या स्टेशनवर मुलं बसतात, चौथ्या स्टेशनवर नातवंड बसतात आणि आपलं उतरायचं स्टेशन येतं. आपण त्या दुसऱ्यांना म्हणतो, उतरता का माझ्या बरोबर? ते म्हणतात, तुम्ही उतरून घ्या, आमचं स्टेशन अजून पुढे आहे. या जगतामध्ये तुमचं लग्न होईल की नाही मला माहिती नाही, तुम्ही करोडपती व्हाल की नाही मला माहिती नाही, तुम्ही तुमचा नाव लौकिक होईल की नाही मला माहिती नाही, पण तुम्हाला मृत्यू येणार हे मात्र मला शाश्वत सत्य जर या जगात काय असेल तर मृत्यू आहे. मायकल जॅक्सनला दीडशे वर्ष जगायचे, त्यानं पंधरा डॉक्टरची टीम आपल्या जवळ ठेवली होती. एखादा अवयव जर खराब झाला तर देणारे सुद्धा तयार ठेवले होते. त्याचं रोज अन्न लॅबला टेस्ट होऊन यायचं.
तो ज्या दिवशी मेला दोन हजार नऊच्या आसपास काहीतरी, त्या दिवशी गुगल, ट्विटर, इन्स्टा सगळं लॉक झालं. त्या पाथवर गर्दी इतकी झाली, हँग होऊन गेलं सगळं. लोक शोधत होती हा मायकल जॅक्सन कोण आहे. त्या देशामध्ये गोऱ्या माणसाला किंमत आहे, काळ्या माणसाला किंमत नाही. तिथल्या संसदेला सुद्धा व्हाईट हाऊस म्हणतात. यानं चेहऱ्यावर शस्त्रक्रिया करून हा गोरा झाला. गोऱ्याच बायको बरोबर लग्न केलं. आता हा गोरा झाला, पण आईबाप काळे राहिले. शेवटी यानं गोरे आईबाप भाड्यानं घेतले. याला दीडशे वर्ष जगायचे. हातामध्ये सॉक्स घालूनच सेकंड करायचा. कुणाला हात मिळवायचा असेल तर सॉक्स घालूनच. बारा डॉक्टर होते, अवयव देणारा तयार होता. ऑक्सिजनच्या फुग्यात झोपायचा, लॅबला अन्न टेस्ट होऊन यायचे. खर तर ज्याला दीडशे वर्ष जगायचं होतं तो पंचावन्न साठ वर्ष सुद्धा जगला नाही. या जगामध्ये मृत्यू नावाची एकच शाश्वत सत्ता आहे की ती आल्याशिवाय राहत नाही. मरणाची सगळी साधन सामुग्री तयार आहे, गुलाल तयार आहे, लाकडं तयार आहे, बुक्का तयार आहे, फक्त बाजारातून इकडे आणण्याचा अवकाश. पाहुणे सुद्धा निघाले, फक्त निरोप पोचायचा अवकाश. जाळण्याची जागा तयार आहे, फक्त तिरडी उचलून तिथं न्यायचा अवकाश. आपण डोळे मिटले, रडणारे सुद्धा तयार आहे, फक्त गेला म्हणण्याचा अवकाश. आपण डोळे मिटले की अर्ध्या तासाच्या आतमध्ये गबाळ जमा होईल, चिता पेटवली जाईल. चिता पेटण्यापूर्वी चेतना जागृत करा आणि अस्तित्व विखुरण्यापूर्वी आस्था निर्माण करा. जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार. हार्ट अटॅक येऊ नये म्हणून एक गोळी खिशात ठेवतो ना, तशी मृत्यू नावाची गोळी नेहमी जवळ ठेवीत जा, पर्समध्ये, खिशामध्ये. मंदिरात नाही आला तरी चालेल, पण स्मशानभूमीत मात्र जात जा. ही मंदिरं गावाच्या बाहेर पाहिजे आणि स्मशानभूम्या गावाच्या चौकात पाहिजे. मंदिर मन धुवायचं काम करतं आणि बाथरूम अंग धुवायचं काम करतं. पण महाराष्ट्रातली जनता बाथरूम मध्ये अंग धुत बसली, तिला मंदिरामध्ये मन धुवावं असं वाटत नाही, हे फार दुर्दैव आहे.
मंदिरात येणारे सगळेच भक्त आहेत असं नाही. Ninety nine point ninety nine percentage भक्त नाही. केलेल्या पापाच्या भीतीसाठी तुम्हाला देव पाहिजे. काय पाहिजे? पाप झोप येऊ देत नाही म्हणून देवाची गरज आहे. ज्याची कर्म चांगली आहे, ज्यानं ईश्वर सन्मुख जीवन जगलं, देवाकडे त्याला जायची गरज नाही. देव येऊन तुमच्या दाराची कडी वाजवेल. अलीकडे पहा.